रेडी रांगोळी वाया जाऊ नये, पील ऑफ होऊ नये आणि रांगोळी टिकाऊ व्हावी यासाठी परफेक्ट मिक्सचर खूप महत्त्वाचं असतं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे फॅब्रिक ग्लू आणि पाण्याची परफेक्ट कन्सिस्टन्सी जी प्रोफेशनल आर्टिस्ट वापरतात. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pooja Markad या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा आपला व्हिडिओ खूप मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे ते म्हणजे फॅब्रिक ग्लू, फेविक्रिलचा फॅब्रिक ग्लू, पाणी, बाउल, चमचा आणि एक ब्रश, सोबतच एक मार्कर पेन. तर इथे मी मार्कर पेनने चमच्याचे चार समान भाग करून घेत आहे. एका ताईंनी कमेंट केली होती की चमच्यावरती प्रपोर्शन घेऊन सांगा, तर तीन असं एक असं आपल्याला प्रपोर्शन घ्यायचं आहे. म्हणजे चमच्याचा तीन भाग आपल्याला फॅब्रिक ग्लू आणि एका भागामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोणतेही बबल्स ठेवायचे नाही. आणि आता महत्त्वाची टिप्स सुद्धा ऐकून घ्या. रेडी रांगोळी बनवताना फेविक्रिलचा फॅब्रिक ग्लूच यूज करा. बऱ्याच साऱ्या मैत्रिणी म्हणतात आम्ही फेविकॉल एम आर वापरू का, तर यूज करू शकता. मी त्यांना सजेस्ट केलंय, पण मी बऱ्याचदा असं थोडं सर्च केलं तर असं लक्षात आलं की फेविकॉल एम आर वापरल्याने आपली रांगोळी जास्त हार्ड होते. शक्यतो तुम्ही ट्राय करा की फेविक्रिलच्या फॅब्रिक ग्लूनेच आपली रेडी रांगोळी बनवता येईल, जेणेकरून आपली रांगोळी फ्लेक्झिबल होईल. आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही सोल्युशन तर बनवलं पण परफेक्ट कन्सिस्टन्सी झाली का नाही कशी ओळखायची, चला तर मग सांगते. तर मी ब्रशवरती तुम्ही बघितलं असेल एकदम शेवटचा थेंब घेतलेला आहे. या बाउलच्या वरच्या टोकावरती हा थेंब हळूच सोडून दिलेला आहे. तर हा मीडियम स्पीडने आतमध्ये ओघळत आहे, म्हणजे बरोबर कन्सिस्टन्सी झाली. पण आता तुम्हाला मी हे सोल्युशन थोडं पातळ करून दाखवते. तर आता इथे बघत असाल तुम्ही शेवटचा थेंब घेतलाय आणि वर सोडला तर खूप फास्ट आतमध्ये गेला, म्हणजे हे सोल्युशन खूप जास्त पातळ झालं. याच्यामध्ये आपल्याला फॅब्रिक ग्लू ॲड करायची गरज आहे. आणि या दोन्हीपेक्षा जर खूपच स्लोली हा थेंब आतमध्ये ओघळत असेल तर समजायचं याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायची गरज आहे. तर तीनास एक हे आपलं प्रपोर्शन बरोबर झालेलं आहे. मैत्रिणींनो, ही ट्रिक तुम्हाला माहीत होते का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्याकडे रेडी रांगोळीच्या सध्या ऑफर सुरू आहे. तुम्हाला जर माझ्याकडून रेडी रांगोळी घ्यायची असेल मकर संक्रांतीसाठी तुमच्या मैत्रिणींना वाण म्हणून द्यायचे असेल तर आपल्याकडे त्याच्या ऑफर सुरू आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर माझ्याकडून रेडी रांगोळी घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही माझ्याशी व्हॉट्सॲपवरती कॉन्टॅक्ट नक्कीच करू शकता आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. आणि रेडी रांगोळी बनवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या साहित्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथून ते सगळं साहित्य नक्कीच ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि जे प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे तुमच्याकडून तेच मागवलं जाईल. आता तुमच्यासुद्धा रेडी रांगोळ्या परफेक्ट टिकतील, पील ऑफ सुद्धा होणार नाहीत. तर हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, लाईक बरोबरच व्हिडिओला हाईप सुद्धा करा आणि आणि आपल्या चॅनलवरती रेडी रांगोळीचे ट्युटोरियल्स बघून तुम्ही सुद्धा अशा सुंदर रेडी रांगोळी बनवू शकता आणि तुमचं घर सुद्धा आणखी सजवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.